नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे मकर संक्रांतीच्या दिवशीचा, म्हणजेच 14 तारखेचा. आणि त्या दिवशी मकर संक्रांती आणि एकादशी एकत्र आली होती. तर त्या दिवशी खूप असं काय म्हणतात, कामं असतात स्त्रियांना. कसं आहे की मकर संक्रांतीची तर तयारी असतेच, पण त्यासोबतच एकादशी पण आल्यामुळं एकादशीची सुद्धा तयारी करावंच लागते. पूजा म्हणा, साबुदाणा खिचडी म्हणा, प्रत्येकाच्या घरात सगळ्याच एकादशी पकडू शकत नाहीत. तर जेवण पण बनवावं लागतं आणि फराळाचंसुद्धा बनवावं लागतं. तर असं करत स्त्रियांना असंही 3च्या नंतरच ववसायचं होतं, तर त्यामुळे खूप उशिरा होतं. आणि कसं सगळे घरातले कामं आवरूनच सगळ्या स्त्रिया निघाल्या होत्या आणि त्याच वेळेस खूप गर्दी झाली होती मंदिरामध्ये. त्यानंतर मग मी पण काय केलं की तिथं खूप गर्दी असल्यामुळे एकदम गेटच्या बाहेरपर्यंत रांग आलेली. मग चला म्हणलं, आता मी जाऊन बसते आणि मस्त ताईला इथे रांगेमध्ये थांबवते. आणि तर आमच्या ताईला इथे रांगेमध्ये थांबवले आणि मी पूजेचे प्लेट घेऊन इथं बसले. त्यानंतर ताईचा नंबर आला, तेव्हा मग आम्ही दोघी इथे येऊन विठ्ठल रुक्मिणीला ओसलो आणि त्यानंतर इथे बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर तुळशीला देखील ओसलं. त्यानंतर इथे थोडंसं फोटोशूट वगैरे केला आणि लगेचच इथे सगळ्या स्त्रिया मिळून एकमेकी आम्ही इथे हळदी कुंकू लावून वाण देत होतो. आणि त्यानंतर इथे माझ्या बाजूला इथे विडा उचलण्याचं चालू होतं, कारण की सगळ्या स्त्रिया म्हणत होत्या इकडे या, माझ्याकडे या, विडा उचलायचा आहे. तर 5 स्त्रिया मिळून इथे विडा उचलायचा असतो. आणि त्यानंतर तिथं काय गेलं पण व्हिडिओ काढला नाही, तर व्हिडिओ काढायचं विसरलं, कारण इतकं बिझी होतं ना की कोणाला काही सुचतच नव्हतं. सगळे म्हणत होते इकडे इकडे, त्यांना आता व्हिडिओ काढायचं असंच राहून गेलं आणि पटापटा विडा उचलून दिला त्यांचा. मकर संक्रांती का साजरी करतात? तर मकर संक्रांती सूर्यदेवाच्या मकर राशीतील प्रवेशामुळे साजरी करतात, जो उत्तरायणाची सुरुवात असते. हा सण धार्मिक कार्यांसाठी, दानधर्मासाठी, तसंच तिळगुळ वाटण्यासाठी आणि शेतीमधील पिकांच्या कापणीच्या आनंदात साजरा होतो, ज्यात सूर्यदेवाची पूजा, घरोघरी रांगोळी, हळदी कुंकू आणि काळे कपडे परिधान करणे या परंपराचा समावेश असतो. या दिवशी तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हटले जाते. मकर संक्रांती कशी साजरी करतात? तर तिळगुळ वाटणे म्हणजेच तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणून तीळ आणि गुळाचे पदार्थ वाटतात. तसेच हळदी कुंकू, तर बायका हळदी कुंकू करतात, त्यात वाण देतात. आणि काळे कपडे, या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे, कारण काळा रंग उष्णता शोषून घेतो. तर त्यानंतर दान आणि स्नान, तर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दानधर्म करणे महत्त्वाचे मानले जाते या दिवशी. आणि तसेच सुगड पूजा आणि सजावट, तर या दिवशी घरात रांगोळी काढतात, फुलांनी आणि पतंगांनी सजावट करतात आणि सुगड पूजतात. तर त्यानंतर पतंगबाजी, अनेक ठिकाणी पतंग उडवण्याचा आनंद घेतला जातो. कसं आहे की मकर संक्रांतीला पतंग उडवण्यामागे धार्मिक म्हणजेच श्रीरामाने पतंग उडवला, देवतांना जागृत करणे आणि वैज्ञानिक सूर्याच्या कोवळ्या उन्हाचा शरीराला फायदा अशी कारणे आहेत. जिथे पतंग उडवणे हे आनंद, स्वातंत्र्य आणि प्रगतीचे प्रतीक मानले जाते आणि हिवाळा संपून उत्तरायण सुरू झाल्याचा आनंद साजरा केला जातो. श्रीरामाची कथा अशी आहे की एका मान्यतेनुसार प्रभू श्रीरामांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवला होता आणि तो थेट इंद्रलोकापर्यंत पोहोचला होता. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. देवतांना जागृत करणे म्हणजे काही लोक मानतात की आकाशात पतंग उडवून हिवाळ्यात विश्रांती घेत असलेल्या देवतांना जागे केले जाते आणि त्यांचे आभार मानले जातात. तर मोक्षप्राप्ती, तर कसं आहे की भीष्म पितामह यांनी मकर संक्रांतीच्या दिवशीच इच्छामरण घेतले होते, त्यामुळे या दिवसाला मोक्षप्राप्तीचा दिवस मानतात आणि पतंग उडवणे हे त्या आनंदाचे प्रतीक आहे. मकर संक्रांतीला हळदी कुंकू करतात कारण हा सण स्त्री सौभाग्य, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो, ज्यात महिला घरी आलेल्या सुवासिनींमधील देवी तत्वाचा सन्मान करतात, त्यांच्यातील आदिशक्तीला जागृत करतात आणि एकमेकींना वाण देऊन शुभेच्छा देतात, ज्यामुळे सद्भावना आणि सामाजिक सौख्य वाढते. हळदी कुंकू करण्यामागचे कारणे: देवी तत्वाची पूजा. हळदी कुंकू म्हणजे सुवासिनींच्या रूपाने आलेल्या आदिशक्तीची पूजा करणे, जेणेकरून त्यांच्यातील दुर्गादेवीची तत्व जागृत होते. सौभाग्य आणि आरोग्य. हळद आणि कुंकू हे सौभाग्य, आरोग्य आणि मंगलतेचे प्रतीक आहेत, जे सूर्यदेव शक्तिमान असताना साजरी केली जाते. तसेच सामाजिक सौख्य आणि सद्भावना. या निमित्ताने महिला एकत्र येतात, सुखदुःख वाटून घेतात आणि एकमेकींना वाण देतात, ज्यामुळे सामाजिक संबंध दृढ होतात. उत्तरायण म्हणजे मकर संक्रांतीनंतर सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो, तेव्हा हा विधी स्त्री सौभाग्य आणि समृद्धीसाठी केला जातो. वाण देण्याची परंपरा. तर वाण देणे म्हणजे देहबुद्धीचा त्याग करून शुद्ध भावनांनी देवतेची कृपा मिळवणे, ज्यात तिळगुळ आणि गाजर, बोरं, पेरू यासारख्या गोष्टीचा आणि ऊस यासारख्या गोष्टीचा समावेश असतो. आणि मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हा सोहळा चालतो, जे नवीन वर्षातील पहिला सण मानला जातो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी छान असं सगळ्या मंदिरामध्ये आम्ही पूजा वगैरे केली आणि नमस्कार केला. त्यानंतर इथे स्त्रियांना हळदी कुंकू लावून छान असं वाण देऊन मस्त एकमेकांच्या गप्पा चालल्या होत्या. कारण की इथे खूप वर्षांनी इथे माझ्या ओळखीच्या, मी जिथे जॉबला होते तिथं ह्या आई भेटलेल्या आणि इथे ओळख झाली, म्हटलं की खूप दिवसांनी भेट झाली, तर छान वाटलं आणि खूप आनंदाने एकमेकांना बोलत होतो आणि त्यांची सूनबाईची ओळख करून देत होत्या आणि आमच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. कारण खूप दिवसांनी आणि आज हळदी कुंकू म्हटल्यानंतर कोण कधी भेटतं काही सांगता येत नाही आणि खूप छान वाटतं, भारी वाटतं खूप दिवसांनी आपलं कोणी भेटल्यानंतर. आणि त्यानंतर इथे व्हिडिओ काढायलाच कोणी नव्हतं इथे. मग मी खाली मोबाईल ठेवला आणि माझा आणि ताईचा छान असं शूट घेतला. हळदी कुंकू लावून एकमेकींना वाण दिलं आणि मी ताईला नमस्कार केला. त्यानंतर चला आता घरून कॉल येत होता, कारण की आमचे कृष्ण मल्हार काही शांत बसत नव्हते की सारखा सारखा कॉल करत होते. आम्ही सांगितलं होतं अर्धा तास, पण आम्हाला लागले 2 तास. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय बाय, thank you.